राम म्हणा तुम्ही, राम नाम जपा कल्याण होईल हो, जीवन अवघे सार्थक होई घेता राम नाम मुखी. राम नामाचा महिमा आपण कायम ऐकत आलेलो आहोत. एक दिव्य अनुभूती आपल्याला राम नाम जपल्यावर येते. अयोध्या ही श्री प्रभू रामचंद्र यांची पवित्र जन्मभूमी. या ठिकाणी भव्य असं राम मंदिर आकार घेत असून अयोध्यापासून प्रभू श्रीराम मंगल अक्षदा कलश संपूर्ण भारत भ्रमण करत प्रत्येक ठिकाणी जल आणि अक्षदा संकलित करत पुन्हा अयोध्येला येणार आहे. श्रीराम मंगल अक्षदा कलश महाराष्ट्र राज्यातील प्रभू श्रीरामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमी नाशिक या ठिकाणी पोहोचला असून गुरुवार 5 जानेवारी रोजी हा मंगल कलश सायंकाळी 6 ते 7 यावेळी राधिका फाउंडेशन संस्थापिका चेतनाताई सेवक आणि राधिका फाउंडेशन अध्यक्ष लाला ठक्कर यांच्या बंगला नंबर 10 आई श्री खोडियार कुटीर, Yashomandir housing society, Ravindra high school road, hotel Dwarka, Nashik या ठिकाणी आला. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना चेतनाताई सेवक आणि लाला ठक्कर यांनी दिली.
नमस्कार, मी खूप सौभाग्यशाली आहे की रामजीचा अक्षदा मंगल कलश आज द्वारकेला माझ्या घरी आलेला आहे. आणि हा अक्षदा कलश बद्दल जर सांगायचं ठरलं तर हा डायरेक्ट अयोध्येवरनं आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की जे अक्षदा म्हणजे जो काही प्रोग्राम झाला होता भूमिपूजनाचा, पूजनाचा, तिकडे जो कार्यक्रम शिलापूजन वगैरे झालं होतं, त्याच्यात जे अक्षदा वाढण्यात आल्या होती ती अक्षदा आज आपल्याकडे विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून इकडे आलेली आहे. आणि नंतर ही पूर्ण 22 तारखेपर्यंत ही फिरणार आणि त्यानंतर ही अक्षदा तांदळामध्ये मिक्स केली जाणार आणि ही पूर्ण नाशिकभर विश्व हिंदू परिषद तर्फे सगळ्यांना वाटण्यात येणार आहे. तर मी पुनश्च एकदा खूप भाग्यशाली आहे का एवढी सुंदर आयोजन आमच्या इथं झालेलं आहे. माझं नाव लाला ठक्कर आणि मला याच्यामध्ये ज्या काही या कार्यक्रमात मदत केलेली आहे ती माझं स्वतःचं राधिका फाउंडेशन, त्यांच्या संस्थापिका अध्यक्ष आहेत माझ्याकडे आणि असेच आमचे मित्र परिवार यांच्यातर्फे आम्ही सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता तिथे खूप सुंदर अशी गर्दी आणि राम भक्त आलेले आहेत. पुनश्च सगळ्यांना एकदा रामदेवता आता आपल्या बरोबर 22 तारखेला अयोध्येत येत आहेत, त्याच्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय. आज आपण बघत आहोत की राधिका फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहे लाला ठक्कर, त्यांच्या इथे अति उत्साहामध्ये मंगल कलशाचं आगमन झालेलं आहे. आणि एका साईडला बघत आहोत तर आपण भजनी मंडळ सुद्धा आलेलं आहे, दुसऱ्या साईडला बघत आहोत तर आपण सगळे मित्र परिवार सुद्धा जमलेलो आहोत. तर अशा अतिउत्साहामध्ये जो राम कलश आहे, अक्षदा कलश, तो आपल्या इथे झालेला आहे. 1 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत या अक्षदांचे वाटप होणार आहे आणि 22 तारखेला रामलल्लाचे अति उत्साहामध्ये अयोध्यामध्ये आपण स्थापना करत आहोत. तर या स्थापनेसाठी आपल्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि आपण बघत आहोत की सर्वत्र हे प्रसन्न वातावरण आहे आजपासूनच. तर कोणी म्हणतंय की रथसप्तमीला रामलालाची स्थापना व्हायला पाहिजे, कोणी म्हणतं 22 तारखेला व्हायला पाहिजे, पण खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रामलालाची ही स्थापना तिथे होत आहे. याचंच आपलं परम भाग्य आहे की इतक्या वर्षानंतर का होईना आपण ती स्थापना करत आहोत. तर अशा या स्थापनेला माझ्याकडनं व माझ्या पूर्ण परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देत आहेत. सर्व लेडीज परिवार जो भजनी मंडळ आलेला आहे त्यांच्याकडनं सुद्धा आपण हे देत आहेत. धन्यवाद. सियावर रामचंद्र की जय. सिया राम, जय श्रीराम.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.